आपण ओव्हरी सिस्ट म्हणजे अंडाशयात गाठी का बनतात या संदर्भात बोलूया सो so, पिरियडच्या वेळेला किंवा मासिक पाळीमध्ये ओव्हरीज मध्ये अंडाशयामध्ये खूप सारे फॉलिकल्स बनतात आणि ह्या सगळ्या फॉलिकल्स मधून जो एक डॉमिनंट फॉलिकल आहे तो पुढे ग्रो होतो त्यातलं एग जे आहे ते साठी बाहेर पडतं ह्या प्रोसेस ला असं म्हणतात आणि हे एग जेव्हा बाहेर पडतो तेव्हा गर्भाशयामध्ये साठी प्रेपरेशन चालू होतं आणि हा ओव्हरी मधून निघालेला एग जर फर्टिलाइज नाही झाला तर पुढे जाऊन पिरियड्स येतात तर ह्या सगळ्या साठी तीन हॉर्मोन्स खूप महत्वाचे आहेत ते म्हणजे एफ एस एच फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन त्यानंतर इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टरॉन सो जेव्हाही हॉर्मोन्समध्ये बिघाड होतो तेव्हा या प्रोसेसेस डिस्टर्ब होऊ शकतात म्हणजे काय होतं तर ओव्हरीजमध्ये जे फॉलिकल्स आहेत ते पूर्णतः रप्चर होत नाही त्यामुळे एक बाहेर पडू शकत नाही एक बाहेर न पडल्यामुळे फॉलिकलची साईज वाढायला लागते आणि ते सिस्ट मध्ये कन्व्हर्ट होतं ज्याला ओव्हिरीन सिस्ट असं म्हणतात तर ओवरिन मध्ये सिस्ट बनण्याचं जे कारण आहे ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा हॉर्मोन्स मध्ये बिघाड होणं